Haravaleli Rajkanya. लेखिका Ashvini Barve, मुक्ता बाम. मॅडी, तू का खोडी काढतोयस माझी सतत? सारा ओरडली आणि आईने कामातून डोकं वर काढलं. तसं सारा आणि मॅडी दिवसाला तीनदा तरी भांडत असत. आजच्या दिवसातली तीनही भांडणं होऊन गेली होती. सकाळी दात घासताना, दुपारी जेवताना आणि संध्याकाळी बागकाम करताना. आईने आठवून पाहिलं. आता हे चौथं भांडण कशावरून झालं बुवा? तिला प्रश्न पडला आणि तिने या भांडणात लक्ष घालायचं ठरवलं. अर्थात आईने खास लक्ष घालावं इतकं गुप्त असं काही नव्हतंच. सारा आणि मॅडी इतक्या जोरजोरात एकमेकांवर ओरडत होते की अख्ख्या गावालाही त्यांचं भांडण सुरू झाल्याचं कळायला हरकत नव्हती. ए सारा, सतत काय ग सगळं माझ्यावर ढकलतेस? मी बसलो होतो ना माझा अभ्यास करत, तू का माझ्या मागे येऊन उभी राहिलीस आणि वाचलास मी लिहिलेला निबंध? मॅडी ओरडला. बरं झालं मी वाचला, सगळं चुकीचं लिहून ठेवलंयस तू. सारा अजून जोरात ओरडली. ए, तू अक्कल शिकवू नको मला, बुटकी कुठची. मॅडी चिडला. मी नाही बुटकी, तूच बुटका. सारा किंचाळली आणि खोलीत जाऊन तिने धाडकन दार लावून घेतलं. मॅडी काही घडलंच नाही अशा आविर्भावात खिडकीतून बाहेर बघत बसला. आईने हे सगळं पाहिलं होतं, पण अजून मध्ये पडायची वेळ आली नव्हती म्हणून ती गप्प होती. इतक्या जोर जोरात रडण्याचा आवाज येऊ लागला. रडकी कुठली. मॅडी पुटपुटला आणि तसाच हाताची घडी घालून बसून राहिला. रडण्याचा आवाज वाढतच चालला होता. दहा मिनिटं झाली, पंधरा मिनिटं झाली. शेवटी आई उठली, स्वयंपाकघरात गेली आणि तिने गरम गरम गुलकंदाचा काढा केला. मॅडी, हे बघ, साराच्या आवडीचा गुलकंदाचा काढा केलाय. रडून रडून घसा सुजवून घेईल ती. हा काढा नेऊन दे तिला आणि सॉरी म्हण बरं. आईने मॅडीला सांगितलं. आई, तू कायम तिचीच बाजू घेतेस. हे बरं आहे, जोरा रडलं की साराचं लगेच सगळं बरोबर वाटतं सगळ्यांना. मॅडी वैतागला. मॅडी, ती तुझ्या चांगल्यासाठीच तुझ्या चुका सांगत असेल ना? बरं, समजा तिचं चुकलं असेल तरी मी उद्या बोलेन तिच्याशी. आत्ता ती रडतीये की नाही? शहाणा भाऊ ना तू.
Sample complete. Ready to continue?